नमस्कार मंडळी, माझ्या शेळकेवाडी बाबू शेळके बाबू चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. आपण माझ्या आयुष्यातली दुसरी केस आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीनं supreme court, high court citation काढतं त्या पद्धतीने ह्या केसेसचं काय प्रकारच्या केसेस कोर्टामध्ये असतात इतकाच माझा उद्देश आहे. माझ्या जे कोण माझ्याकडे केसेस असतील तर त्यांचं कोणत्याही प्रकारचे बदनामी किंवा कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास होईल अशा पद्धतीनं माझं हे सांगणं नाही आहे. तर समाजामध्ये जी अपप्रवृत्ती चालू आहे ती थोडीशी थांबावी एवढाच माझा उद्देश आहे. नेमकी मित्रांनो केसची घटना अशी आहे, करवीर तालुक्यातलेच गाव आहे. त्या गावामध्ये छानसा मुलगा राहत होता. आईबाबाचे जसे स्वप्न असतात तसंच आईबाबांनी स्वप्न बघितलीत आणि एक चांगलं स्थळ त्यांना आलं. त्यांनी विचारलं मुलगा नोकरीला आहे का, आणि नोकरीला आहे का म्हटल्यानंतर थोडंसं आईवडिलांना बी वाईट वाटलं आणि मुलग्याला नोकरी करण्यासाठी पुण्याला लावून दिला. नोकरी फार काय मोठी नव्हती, मुलगा दहावी बारावी शिक्षित असल्यामुळं पुण्यामध्ये वीस पंचवीस हजाराची नोकरी पकडली आणि याने पण मुलगा नोकरीला असं सांगितलं आणि त्या पद्धतीनं नोकरी करण्याचा तो मुलगा प्रयत्न करत होता. नोकरीसाठी पुण्यामध्ये जाऊन सुद्धा राहिला. आई वडील इकडे गावाकडे राहत होते आणि एक महिना दोन महिने गेले असतील आणि त्या मुलगीचं स्थळ आलं. मुलगी आपली इचलकरंजीची होती. लग्न वगैरे झालं, छानपैकी लग्न वगैरे झालं. मुलगी पुण्याला राहायला गेली. गेल्यानंतर सुरुवात जे काय बँकेचं पासबुक होतं मुलग्याचं, तिनं ते आधी आपल्या ताब्यात घेतलं. चेक होतं, चेकवर सह्या वगैरे घेतल्या. ए टी एम कार्ड होतं, ए टी एम कार्ड आपल्या ताब्यात घेतलं. मुलगी मुलगा कामावर गेला की ह्याच्याकडं फार काय नव्हतं, रक्कम रुपये एक लाख तीस हजार खात्यावर होती. कचून दहा ते पंधरा दिवसात मुलगीनं सगळेच्या सगळे रक्कम खात्यावरली काढली. महिना दीड महिना गेल्यानंतर एकदाही शारीरिक सुख त्या मुलाला दिलं नाही. काहीतरी काही काही कारण सांगायची, मी इकडं जाणार आहे, मी तिकडं जाणार आहे, माझं असं आहे, माझं अंग दुखतंय. त्यामुळं मुलग्याला जेवढं होता येईल तेवढं तिने लांब ठेवण्याचा प्रयत्न केला आणि मुलगा भोळाभाबडा असल्यामुळं जास्तीत जास्त लांब राहण्याचा प्रयत्न केला आणि तो पण अतिशय चांगल्या पद्धतीनं मुलगा जसा मागून सुद्धा मिळाला नसता अशा पद्धतीनं मुलाचा स्वभाव होता. मुलगीनं पंधरा ते वीस दिवस झाल्यानंतर गॅस सिलेंडर, भांडी आणि पलंग वगैरे ज्या महत्त्वाच्या काही गोष्टी होत्या एका टेम्पोमध्ये घातल्या आणि सरळ इचलकरंजीला निघून आली. आणि त्यानंतर आईवडिलाच्या डोक्यात प्रश प्रकाश पडला की मुलगी आज येईल, उद्या येईल, परवाश येईल. याने पण मुलगा आणि मुलग्याची आईवडील तिच्या घरी गेलेत. घरी जाऊन बघितलं, फार मोठा धक्का बसला आईवडिलांना आणि मुलग्याला. त्यांनी तुम्ही कोण असं मुलग्याला विचारलं आईवडिलांनी त्याच्या, कारण लग्नामध्ये लग्न करत असताना त्या मुलीनं आपलं आईवडील हे वेगळंच धावलं होतं. ही पहिली घटना. दुसरी घटना, तू कोण म्हटल्यानंतर तो जावाई आहे ते त्यांच्या आईवडिलाला माहीत नाही, हे महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर मुलगी कुठं आहे म्हटल्यानंतर मुलगी तिच्या सासरी सुखात आहे म्हणून सांगितलं. सासरी सुखात आहे म्हटल्यानंतर हा तिसरा घटना धक्का बसला. आणि जाऊन बघितलं तर त्या मुलगीचं अधिक लग्न झालं होतं आणि त्यापासून मुलगी होती. त्या मुलगी संग मुलगीबरोबर ती मुलगी त्या नवऱ्याकडे होती आणि ही तिथं पंधरा ते वीस दिवस राहिली, परत त्या नवऱ्याकडे निघून गेली होती आणि याला ह्यातली काहीही गोष्ट माहीत नव्हती. त्यानंतर गेला तिथं, जो मुलगा होता त्याच्या घरी हा गेला, हुडकत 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 यांना तिथे गेला. त्यानंतर त्या मुलग्याला विचारलं तर तो म्हणाला ही माझी बायको आहे, तुझा ह्याच्याशी काहीही संबंध नाही. त्यानंतर म्हणला तो मुलगा आहे ना म्हणतोय तुमचा काय संबंध, तुम्ही कशाला आलाय? ते म्हणाला माझं लग्न झालं या मुलगीबरोबर आणि एक मुलगी पण आहे, ती आहे माझ्याकडं, ती बी ती बी मुलगी पहिल्या नवऱ्याची आहे असं ह्या त्या मुलग्यानं सांगितलं. ती मुलगी पहिल्या नवऱ्याची आहे. तिथं दुसरा शॉक बसला, म्हणजे जवळ तिसरा शॉक ह्या आईवडिलांनी बसला, त्या मुलग्याला बसला. त्या मुलीनं त्या नवऱ्याला सुद्धा फसवून त्याच्या आधी एक लग्न केलेलं होतं. तीन लग्न त्या मुलीची होती. तिसरं लग्न हे आपल्या ह्या क्लायंटबरोबर होतं. अशा पद्धतीनं ही लग्नाची पद्धत होती आणि अक्षरशः तिनेही नवऱ्याला फसवलेलं होतं. आणि ज्या मुलग्याकडे आता ती राहत होती त्याला परवाच आम्ही कोर्टानं नोटीस पाठवल्यानंतर त्या मुलग्याकडे सुद्धा ती राहत नाही. आणि वैशिष्ट्य इतकं वाईट आहे की दुसरा नवरा आणि तिसरा नवरा केससाठी दुसऱ्या नवऱ्यानं इचलकरंजी कोर्टामध्ये केस दाखल केलेला आहे. पहिल्या नवऱ्यानं कोल्हापूर कोर्टात केस दाखल केलेला आहे. मुलगी चौथ्या नवऱ्याबरोबर आता राहते. पहिल्या नवऱ्याला सोडला, दुसऱ्या नवऱ्याला सोडला, तिसऱ्या नवऱ्याला सोडला. ज्या नवऱ्याकडे जेवढं काय पैसे गोळा करता येईल तेवढं पैसे गोळा करायचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्या मुलांना सोडून दिलेला आहे. आणि मेहरबान कोर्टामध्ये केसेस चालू आहेत. पत्ता प्रत्येक वेळी बोगस पत्ता दिलेला आहेत आणि अशा पद्धतीनं पत्ता दिले आहेत त्यावर नोटीसच लागू होत नाही, पोस्टमन जात नाहीत. पोस्टमन चुकून आईवडिलाकडे गेले तर आईवडील काही चुकीच्या माणसांना पैसे द्यायचं, माझी मुलगी त्यातली नाही म्हणून सांगायचं, पोस्टमनला म्हणजे बेकायदेशीररित्या परत पाठवायचं. कारण आईवडिलांना सगळा ह्यातल्या सगळ्या गोष्टी माहिती झालेल्या आहेत. आणि अशा पद्धतीनं मेहरबान कोर्टामध्ये सध्या केस चालू आहे. मित्रांनो, अशा घटना कायद्याच्या कोणत्याही तरतुदीमध्ये कायदेशीर येत नाहीत. त्यानंतर कायद्यात कसं पद्धतीनं आपण वकिली करायची, कशा पद्धतीने केसेस हँडल करायच्या, हा फार मोठा प्रश्न आहे. आता घटस्फोट म्हणून मागता येत नाही, नांदाय पण हे म्हणता येत नाही, नांदू तर ते शकत नाही. तिन्ही नवऱ्यांना बाजूला सोडल्यात, दोन नवरं एकत्र बसतात, चहा पितात, नाश्ता करतात, तारी करतात, घरी निघून जातात. हसावं की रडावं फार मोठा प्रश्न आहे. तुम्हाला जर याचं काय उत्तर सुचत असेल तर बघा, कारण कायद्याच्या दृष्टिकोनातून घटस्फोट तर घेऊन काय करायचं, या मुलांचं नवीन आयुष्य उभा करायचं का नाही करायचं हा प्रश्न आहे. आम्ही त्यांना एकच सल्ला देतो, जे काय झालं असेल ते होऊन देत. कायद्याच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त आपण निकाल घेऊया आणि ह्यातनं आता पैसे गेले ते गेले, तिच्याकडे काय वसूल करणे एवढं सोपं नाही, कारण तिच्याकडे आता काय शिल्लक नसणार आहेत. गेलेले पैसे जाऊन द्यात, चांगल्या पद्धतीनं तुझं आयुष्य सुधारण्याचा प्रयत्न कर आणि या कटकटीपासून घटस्फोट रिसर्व मेहरबान कोर्टाकडे घेऊया आणि पुन्हा एकदा तुझ्या आयुष्याला नवीन सुरुवात कर. अशा पद्धतीनं आमचं मार्गदर्शन आम्ही केलेलं आहे. कितपत सगळ्या गोष्टींना देवच त्यांना यश देतो. हे त्या दोन मुलांचं आयुष्य आहे. ह्याच्यापेक्षा आपण जास्त नशिबापेक्षा जास्त आपण काय जास्त मागूही शकत नाही, कारण त्यांच्या नशिबात काय लिहिलं आहे हे त्यांनाच माहीत. कारण आयुष्य देव देत असताना प्रत्येकाच्या वाटणीला काही ना काहीतरी थोडं देतच असतो. त्या पद्धतीनं हे कामकाज मित्रांनो चालू आहे. आज रविवार असल्यामुळे थोडासा मला वेळ मिळाला. एक आपली केस तुमच्याशी शेअर करावी आणि समाजामध्ये अशा प्रवृत्ती घटना घडत असतात, त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत, हाच उद्देशाने मी तुमच्याशी ही घटना शेअर केलेली आहे. आणि अशा प्रकारचे अनेक केसेस कोर्टामध्ये दिसून येतात. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये काही केसेस अशाच शेअर करेन तुमच्याशी. तुम्हाला विनंती आहे, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच ग्रामीण भाषेतनं आपली वकिलीची कायद्यातले आणि केसेसच्या घटना आपण पाहू. त्याचबरोबर सुंदर आपलं आयुष्य आहे, असंच एन्जॉय करू.